गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारसामुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न ध्याये माझे मनु, कांक्षा होतसे अंतःकरणू कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतःकरणी, कथामृत संजीवनी आणिक निरोपी दातारा. येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, मस्तक ठेवी चरणांसी कृपा भाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकोनी संतोषले सिद्धमुनी, सांगतात विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चये. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी, गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारा. भिल्लवडी स्थान महिमा निरोपिले अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्रीगुरु होते गौप्य होऊनी, प्रकट झाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणोनी राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तेची जाण, पंचगंगा कृष्ण संगम अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहून अधिक जाण, तीर्थे असती अगम्य म्हणोनी राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पुराणांतरी, पाच नामे आहेत थोरी सांगेन ऐक एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आल्या कृष्णेचिया संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगमस्थान मनोहर. अमरपूर म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम, जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी, पंचनदी संगम थोरी तत्समान असे परियैसा. अमरेश्वर सन्निधानी वसती चौसष्ट योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियैसा. अमरेश्वर लिंग बर्वे तयासी वंदोनी स्वभावे, पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघस्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय त्याहून एक स्नाने परियैसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात, अमरेश्वर परब्रह्म सत्य त्या स्थानी वसत असे. या कारणे त्या स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणीसहित निरंतर, अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशी असे देखा वाहे कृष्णा पश्चिममुखा, शुक्लतीर्थ नामे ऐका.
ब्रह्महत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहून एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्धवरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पै. पुढे संगम षट्कुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटितीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्रीगुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोनी पंचगंगा मिळोनी. सप्तगंगा संगम सगुनी काय सांगो महिमा त्याचा. ब्रह्महत्यादी पातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्धस्थान निके सकळाभीष्ट होती तेथे. काय सांगो त्यांचा महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शनमात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू. साक्षात जाणा कल्पतरू वृक्ष असे औदुंबरू. गोप्य होता अगोचरू राहिले श्रीगुरु तये स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणोनी प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर म्हणिजे ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदाभ्यासक. भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुशीळ असे ब्राह्मण शुष्क भिक्षा करी आपण. कर्ममार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरू न मिळे परियेसी. तया शेंगा रांधोनी हर्षी दिवसक्रम येणे परी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याचक वृत्ती उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाक नैवेद्य. वर्तता श्री गुरु एके दिवशी त्या विप्रमंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्र भक्तीने भिक्षा करुणी ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी. गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघती तयवेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमूळ श्री गुरु छेदिती तत्काळ टाकोणी देती समूळ. गेले आपण संगमासी विप्रवनिता तयवेळी दुःख करती पुत्र सकळी. म्हणती पहा हा दैवबळी कैसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. छेदिले आमच्या ग्रासासी टाकोणी दिले भूमीवरी. ऐशा परी ती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. भरतार म्हणे तयेवेळी जया जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लय कारण. पिपीलिकादी स्थूल जीवन समस्ता आहार करीतसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करीतसे प्रत्ययी. चौऱ्याऐंशी लक्ष जीवांशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी निर्माण केले आहारासी. उत्पत्ती केली तदनंतर. रंका राया एक दृष्टी करुणी पोषितो हे सृष्टी. आमुचे प्रारब्ध असे वोखटी तैसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण. भोगणे आपुले आपण पुढिल्यावरी काय बोल. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज.
बोल ठेविसी ईश्वरासी आपुले अर्जित न विचारसी. ग्रास घेतला मनसी अविद्या माया वेष्टोनी. तो तारका आम्हासी म्हणून आले भिक्षेसी नेले आमच्या दरिद्रासी. तोची तारी अंती आम्हा. येणे परी स्त्रियेसी संबोधित परी परियेसी काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपुले द्वारी. टाको म्हणोनी द्विजवरी खणित झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुअसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तले यतीश्वर प्रसन्न झाले. म्हणून वेलासी तोडिले निधान लाधले आंबासी. नर नव्हे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐशा परी द्विजासी सांगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपुल्या गृहासी पुत्र पौत्री नांदावे. ऐसा वर लाधोन गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरुकृपा जाण दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होईल गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. दैवे उना असेल नरू तेने भजावा श्री गुरु. तोची पावेल पैल पारू पूजा होय सकळ लोका. जो का भजेल श्री गुरु ते इह पर साधे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टैश्वर्य नांदती. सिद्ध म्हणे नामधारका प्रती श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मन भावेसी कामधेनू तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारोण. पुढील कथा अमृतपान ऐका श्रोते हो एकचित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरण येथ कथा निरोपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार अयाचित विप्रदैन्यहरणं नाम अष्टादशोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.